अस्मिता इन्स्टिट्यूट फॉर डेव्हलपमेंट संस्थेने एक वर्षाच्या आत बुलढाणा जिल्हा बालविवाहमुक्त करण्याचा केलेला संकल्प. भारत सरकारच्या देशभरातील बालविवाह निर्मूलनाच्या 100 दिवसाच्या विशेष कृती आराखड्याने प्रोत्साहन मिळालेल्या अस्मिता इन्स्टिट्यूट फॉर डेव्हलपमेंट या स्वयंसेवी संस्थेने म्हटले आहे की, बुलढाणा जिल्हा एक वर्षाच्या आत बालविवाहमुक्त करण्यासाठी सरकारी संस्थांसोबत खांद्याला खांदा लावून काम करेल. बालविवाहमुक्त भारताच्या पहिल्या वर्षाच्या निमित्ताने देशभरात सुरू करण्यात आलेल्या 100 दिवसाच्या जागरूकता मोहिमेने एक लक्षित रणनीती आखली आहे. मुलांविरुद्धच्या या जुन्या गुन्ह्यांचा अंत करण्यासाठी शाळा आणि शैक्षणिक संस्था, धार्मिक स्थळे जिथे विवाह होतात, व्यावसायिक विवाह सेवा प्रदाते, पंचायती आणि नगरपालिका वॉर्डवर लक्ष केंद्रित केले जाईल. अस्मिता इन्स्टिट्यूट फॉर डेव्हलपमेंट ही बाल हक्काचे संरक्षण करण्यासाठी काम करणाऱ्या नागरी समाज संघटनाचे देशातील सर्वात मोठे नेटवर्क असलेल्या जस्ट राईट्स फॉर चिल्ड्रनची भागीदार संस्था आहे. तिच्या 250हून अधिक भागीदार संस्था देशभरातील 451 जिल्ह्यांमध्ये बालविवाह निर्मूलन करण्यासाठी जमिनीवर काम करत आहेत. गेल्या वर्षभरातच या नेटवर्कने देशभरात 1 लाखहून अधिक बालविवाह रोखले आहेत. 27 नोव्हेंबर रोजी बालविवाह मुक्त भारत मोहिमेला एक वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त अस्मिता इन्स्टिट्यूट फॉर डेव्हलपमेंटने शाळा, ग्रामीण समुदाय आणि इतर संस्थांमध्ये जागरूकता कार्यक्रम आयोजित केले आणि जिल्ह्यातील विविध ठिकाणी बालविवाह विरुद्ध प्रतिज्ञा समारंभ आयोजित केले. अस्मिता इन्स्टिट्यूट फॉर डेव्हलपमेंटने गेल्या एक वर्षात 200 बालविवाह थांबवले आहेत. बालविवाहाविरुद्ध सुरू असलेल्या मोहिमेला आणखी गती देणारी आणि बळकट करणारी सरकारची ही घोषणा स्वागतार्ह आहे, असे अस्मिता इन्स्टिट्यूट फॉर डेव्हलपमेंटच्या अध्यक्षा संगीताजी गायकवाड म्हणाल्या. ही 100 दिवसाची जागरूकता मोहीम देशासाठी एक गेम चेंजर ठरेल आणि पंतप्रधानांच्या विकसित भारताच्या स्वप्नांच्या जवळ घेऊन जाईल. लोकप्रतिनिधी, सरकारी विभाग, कायदा अंमलबजावणी संस्था आणि समुदायाचे हे अभूतपूर्व एकत्र येणे बालविवाह निर्मूलनासाठी भारत सरकारच्या वचनबद्धतेत आणि प्रयत्नांमध्ये नवीन ऊर्जा आणि गती निर्माण करेल. या समन्वय आणि सामूहिक संकल्पाने आम्हाला एक वर्षाच्या आत जिल्हा बालविवाहमुक्त करण्याचा विश्वास आहे आणि या गुन्ह्याला आता लपवण्यासाठी जागा मिळणार नाही. ही 100 दिवसाची जागरूकता मोहीम तीन टप्प्यात विभागली गेली आहे. शेवटचा टप्पा 8 मार्च 2026 रोजी आंतरराष्ट्रीय महिला दिनी संपेल. पहिला टप्पा 31 डिसेंबरपर्यंत चालेल, ज्यामध्ये शाळा, महाविद्यालये आणि इतर शैक्षणिक संस्थांमध्ये जागरूकता पसरवण्यावर लक्ष केंद्रित केले जाईल. दुसरा टप्पा 1 जानेवारी ते 31 जानेवारी दरम्यान मंदिरे, मशिदी, चर्च आणि गुरुद्वारा यासारख्या धार्मिक स्थळांवर लक्ष केंद्रित केले जाईल, जिथे विवाह समारंभ आयोजित केले जातात. बँकवेट हॉल आणि बँडसारख्या विवाह सेवा प्रदात्या. तिसरा आणि शेवटचा टप्पा 8 मार्चपर्यंत चालेल. हा टप्पा प्रामुख्याने ग्रामपंचायती, नगरपालिका, वॉर्ड आणि बालविवाह रोखण्यासाठी समुदाय स्तरावरील सहभागावर लक्ष केंद्रित करेल. Prime Media 24 news, Gopal Dhage, Nandura, Buldhana.